नमस्कार. आज आपण भारतीय संविधानाची जी प्रस्तावना आहे, म्हणजे प्रिएम्बल, त्यावर जरा सविस्तर बोलूया.
हो, नक्कीच.
आपल्याकडे सर्वोच्च न्यायालयाचे काही महत्वाचे निकाल आहेत. केशवानंद भारती, मग पुट्टास्वामी, कौशल्य किशोर प्रकरणं आणि काही संबंधित घटनात्मक भाग पण आहे. आपला उद्देश हा आहे की या प्रस्तावनेचं नक्की महत्त्व काय आहे हे समजून घ्यायचं आणि न्यायालयांनी खास करून तिचं स्वरूप आणि कायद्यावर काय परिणाम होतो याबद्दल काय म्हटलंय.
अगदी. कारण प्रस्तावना म्हणजे फक्त एक औपचारिक सुरुवात नाहीये. ती आपल्या संविधानाचं मूळ तत्वज्ञान काय आहे, उद्दिष्टे काय आहेत हे सांगते. आणि तिचा संबंध थेट मूलभूत हक्कांशी आणि काय म्हणतात त्याला, बेसिक स्ट्रक्चरशी आहे, हे महत्वाचं आहे.
म्हणजे ती एक प्रकारे आरसा आहे म्हणायचं संविधानाचा.
अगदी तसंच.
मग सुरुवात केशवानंद भारती प्रकरणापासून करूया का? हे प्रकरण खूपच, म्हणजे खूप मूलभूत मानलं जातं.
हो हो.
प्रस्तावनेच्या भूमिकेबद्दल नक्की काय प्रश्न होते तेव्हा आणि न्यायालयाने काय मुद्दे मांडले?
केशवानंद भारतीमध्ये ना मुख्य प्रश्न होता की संसद प्रस्तावनेत बदल करू शकते का आणि समजा करू शकली तर त्याची मर्यादा काय? मग न्यायालयाने स्पष्ट केलं की प्रस्तावना ही संविधानाच्या मूलभूत चौकटीचा, म्हणजे बेसिक स्ट्रक्चरचा भाग आहे. म्हणजे कसं, तुम्ही घरात बदल करू शकता, पण घराचा मूळ पाया किंवा मुख्य भिंती नाही बदलू शकत. तसंच काहीसं. प्रस्तावना थेट अधिकार देत नाही कदाचित, पण संविधानाचा अर्थ लावण्यासाठी ती एक अत्यंत आवश्यक मार्गदर्शक आहे. त्यात जी तत्व आहेत, उदाहरणार्थ बंधुत्व, फ्रेटर्निटी, ते मूलभूत संरचनेचा भाग आहेत, त्यांना धक्का लावता येत नाही.
अच्छा, म्हणजे बंधुत्वाची कल्पना जी प्रस्तावनेत आहे तिला इतकं महत्वाचं मानलं गेलं.
अगदी.
मग याचा परिणाम पुढच्या निकालांवर कसा झाला? हे तत्व पुढे कसं कसं विकसित झालं?
हो, हा मुद्दा फार महत्वाचा आहे. केशवानंद भारतीमध्ये जे बंधुत्वाचं महत्त्व सांगितलं गेलं, तेच पुढे पुट्टस्वामी आणि कौशल किशोर प्रकरणांमध्ये अजून स्पष्ट झालं. म्हणजे व्यक्तीची प्रतिष्ठा, डिग्निटी जपण्यासाठी बंधुत्व किती गरजेचं आहे हे या निकालांमधून जास्त ठळकपणे समोर आलं.
हे मिनारिक आहे. म्हणजे पुट्टास्वामी निकालाने स्वातंत्र्य, समानता आणि बंधुत्व यांना प्रतिष्ठेशी कसं जोडलं? तो तर गोपनीयतेच्या अधिकारावरचा निकाल होता ना?
बरोबर. पुट्टस्वामी निकालात जिथे राईट टू प्रायव्हसी हा मूलभूत हक्क मानला गेला, तिथे न्यायालयाने प्रस्तावनेतील या त्रिसूत्रीचा आधार घेतला: स्वातंत्र्य, समानता आणि बंधुत्व. त्यांचं म्हणणं असं होतं की खरी प्रतिष्ठा तेव्हाच जपली जाते जेव्हा व्यक्तीला स्वातंत्र्य मिळतं, समान वागणूक मिळते आणि समाजात एकमेकांबद्दल आदर असतो, म्हणजेच बंधुत्वाची भावना असते.
म्हणजे हे तिन्ही एकत्र येतात. हो ना?
ही तिन्ही तत्व मिळूनच व्यक्तीची स्वायत्तता आणि प्रतिष्ठा, म्हणजे ऑटॉनॉमी आणि डिग्निटी, हे निश्चित करतात. बंधुत्वाशिवाय स्वातंत्र्य आणि समानता फक्त कागदावर राहतील.
बरोबर. आणि मग कौशल किशोर प्रकरणात त्यात हा बंधुत्वाचा धागा कसा पुढे नेला गेला?
कौशल किशोर प्रकरणात न्यायालयाने पुन्हा एकदा जोर दिला की प्रस्तावनेतला बंधुत्वाचा आग्रह हा केवळ एक आदर्श नाहीये, तो लोकशाही आणि इतर सगळ्या मूलभूत हक्कांचा पाया आहे. नागरिकांमध्ये जर परस्पर आदर आणि बंधुभाव नसेल तर हक्कांची अंमलबजावणी करणं आणि लोकशाही टिकवणं खूप कठीण होईल.
म्हणजे प्रस्तावना एक प्रकारे कायद्याचा अर्थ लावताना आणि शासनाच्या कृती तपासताना सतत वापरायचा एक निकष ठरते.
अगदी, एक नैतिक आणि तात्विक संदर्भबिंदू.
तर या सगळ्या चर्चेचा आपण सार करायचा प्रयत्न केला तर काय म्हणता येईल? असं म्हणू शकतो की प्रस्तावना ही फक्त एक शोभेची सुरुवात नाही, तर ती भारतीय संविधानाचा आत्मा आहे, आधारस्तंभ आहे.
हो, नक्कीच.
केशवानंद भारती, पुट्टास्वामी, कौशल किशोर यांसारख्या निकालांमधून तिचं महत्त्व वारंवार अधोरेखित झालंय.
अगदी तसंच. ती केवळ प्रास्ताविक नाही, तर संविधानाच्या मूळ चौकटीचा एक अविभाज्य भाग आहे. व्यक्तीची प्रतिष्ठा, स्वातंत्र्य, समानता, बंधुत्व यांसारख्या मूल्यांना ती कायद्याच्या चौकटीत घट्टपणे धरून ठेवते. कायदे कसे असावेत किंवा शासनाने कसं वागावं याचं मूल्यांकन करण्यासाठी ती एक कायमस्वरूपी कसोटी आहे. ती कायद्याला एक काय म्हणू, एक नैतिक दिशा देते.
खरंय. म्हणजे ती आपल्या घटनात्मक मूल्यांची संरक्षक आहे असं म्हणायला हरकत नाही.
बरोबर. आणि जाता जाता एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
सांगा ना.
संविधानाची ओळख आणि मूलभूत संरचना ठरवण्यात प्रस्तावनेची भूमिका इतकी महत्वाची आहे हे तर आपण पाहिलं. तर मग भविष्यात जर मोठे सामाजिक बदल झाले तर तिच्या मूळ तत्वांच्या नवीन अर्थाची गरज निर्माण होईल का?
इंटरेस्टिंग प्रश्न आहे.
की केशवानंद भारती प्रकरणात म्हटल्याप्रमाणे तिचं मूलभूत स्वरूप कायम अपरिवर्तनीय राहील. हा प्रश्न घटनादुरुस्तीच्या अधिकाराच्या मर्यादांशीही जोडलेला आहे, नाही का? त्यावर विचार करायला हवा.